सद्गुरू संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज श्री क्षेत्र चाकरवाडी यांच्या पंचवीसव्या पुण्यस्मरणार्थ रौप्य महोत्सवी सोहळा, भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन केले आहे. आंतरराष्ट्रीय शिवकथा प्रवक्ते परमपूज्य पंडित श्री प्रदीप मिश्राजी यांच्या वाणीतून आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घेणार आहोत. कथा आरंभ दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस, सांगता चौदा दोन दोन हजार पंचवीस. या कार्यक्रमाची तयारी श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी जोरदार चालू आहे. या ठिकाणी भव्यदिव्य अशा मंडपचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सर्वात मोठा अशी भोजन व्यवस्था या ठिकाणी केली गेली आहे. याचेही क्षणचित्रे आपण पाहत आहात. पाणी व्यवस्था, पार्किंग व्यवस्था या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी लागत्याल त्या सर्व काही या ठिकाणी अंतिम टप्प्यात चालू आहेत. या कार्यक्रमाची पूर्ण तयारी अशी या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक तपोनिधी शांतिब्रह्म गुरुवर्य श्री हबप महादेव महाराज तात्या, श्री क्षेत्र चाकरवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली संयोजन समिती सर्व काम करत आहे. या कार्यक्रमाचे सर्वच नागरिकांनी आस्वाद घ्यावा, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थिती दर्शवावी असे आवाहन संयोजन समिती श्री क्षेत्र चाकरवाडी यांच्याकडून करण्यात आले आहे.